गजर किर्तनाचा.
पंढर ग पुरामंदी काही वाजत गाजत, शिरी सोन्याच बाशिंग लगीन देवाच लागत. तुळशीचा पाला बाई आता होता काय झाला, सख्या माझ्या विठ्ठलाने राऊळाला रंग दिला. ये गय ग विठा बाई बाई, माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, भीमानी चंद्र भागा भागा, भीमा आणि चंद्र भागा. एग एग विठाबाई माझे पंढरीची आई, भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणाची गंगा. संत जनाबाईंनी भगवान पांडुरंग परमात्म्याचं आवडीनं गुणगान केलं, म्हणून आजही जनाबाईंचं आपण अगदी तेवढ्याच जात्यावरच्या गाण्याला जरा विशिष्ट चाल असते, ती जर चाल लावली तरच बरं वाटतं. एकदा कीर्तनात मी म्हटले जात्यावरचं गाणं, एक ताई माझ्याकडे आली, मला म्हणे ताई तेवढं जात्यावरचं गाणं द्यावर लिहून. आता मी दिलं लिहून, पण जाता जाता त्याला विचारलं, म्हणे जात्यावरचं गाणं घेतलं लिहून, पण याला चाल कोणती लावती? मला म्हणे ताई बाबूरावची चालन का जात्यावरच्या गाण्याला चाल? हा, संत जनाबाईंनी अगदी आवडीनं भगवंताचं नामस्मरण करावं, एवढं आवडीनं भगवंताचं गुणगान केलं की जगाचा मालकाला बाईचं रूप धारण करावं लागलं. ये गय ग विठा बाई बाई, माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, भीमानी चंद्र भागा भागा, भीमा आणि चंद्र भागा. एग एग विठाबाई माझे पंढरीची आई, भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणाची गंगा. संत जनाबाईंनी भगवान पांडुरंग परमात्म्याचं आवडीनं गुणगान केलं, म्हणून आजही जनाबाईंचं आपण अगदी तेवढ्याच अतिप्रेमाने, अतिभक्ती भावनाने, इष्टाने आणि श्रद्धेने भगवंता त्यांचं नाव घेतो. का? त्यांनी आवडीनं गुणगान केलं म्हणून त्यांनाही भगवंतांनी भेट दिली. नंतर सांगेल मी तुम्हाला, आवडीनं गुणगान केलं संत सावता महाराजांनी. प्रत्येक आषाढी वारीला सर्व सर्व संत मंडळी पंढरपूरला जायचे, पण साक्षात भगवान पांडुरंग परमात्मा स्वतःची वीट सोडून सावताबाबांना भेटण्याकरिता मळ्यामध्ये यायचे. कारण एकच, सावताबाबांनी भगवंताचं नामस्मरण करावं की कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, मुळा भाजी, अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी, अवघा झाला माझा हरी. सावताबाबांनी म्हणावं विठ्ठल जळी स्थळी भरला रिता ठाव नाही उरला किंवा देव नटला नाना परी, भरुनी उरला चाराचारी, देव नटला नटला नाना.